मराठी भाषा गौरव दिवस, मराठी भाषा गौरव दिन आपण का साजरा करतो आणि याच मराठी भाषेला देशविदेशामध्ये कोणत्या साहित्यिकांनी मोठं केलं याची सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा अशी आपणास मनापासून मनापर्यंत विनंती आहे. व तसेच या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत. नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन नवीन माहिती तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवरती कळेल, त्यामुळं सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार मित्रांनो, मी अशोक आठवले, Ashokchi Vichardhara या चॅनलवरती आपले मनपूर्वक सहर्ष हार्दिक असे स्वागत आहे. आजचा जो विषय आहे की या मराठी भाषेला म्हणजे की ही मराठी भाषा महाराष्ट्र भाषेचा गौरव दिवस आपण सत्तावीस फेब्रुवारी या दिवशीच का साजरा करतो, कारण की याच मराठी भाषेला ज्ञानवंत भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्याची ताकद महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये स्वतःच्या विचारातून, स्वतःच्या शब्दातून, स्वतःच्या गर्जनेतून, स्वतःच्या आवाजातून ज्या साहित्यिकांनी मोठी केली ते महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाड शिरवाडकर कवी यांच्या यांची जयंती म्हणजे यांचा जन्म या दिवशी सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी झालेला आहे आणि त्यांच्या जयंतीचा जयंतीच्या विचाराला अनुसरून आपण मराठी भाषा गौरव दिवस सुद्धा साजरा करतो, हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं वाटतं. व याच मराठी भाषेला देशविदेशामध्ये म्हणजे रशियासारख्या नामवंत, रशियासारख्या प्रगत, रशियासारख्या श्रीमंत देशामध्ये या मराठी भाषेला स्वतःच्या शायरीवाद्यातून, स्वतःच्या विचारातून, गावरान बोलीभाषेतून ज्या साहित्यिकांनी मोठं केलं आणि रशियाची लोकही त्या मराठी भाषेवर फिदा व्हावी आणि रशियासारख्या लोकालाही ओढ लागावी, मराठी भाषेची ओढ लागावी अशी साहित्यिक साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे म्हणजे अण्णाभाऊ साठेने सुद्धा सात समुद्राच्या पलीकडे असलेल्या रशिया देशामध्ये मराठी भाषेचा गाजावाजा केलेला आहे, हे सुद्धा आपण विसरता कामा नये. कारण की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चित्रा ही कादंबरी, त्याच्या पलीकडे स्टालिन गार्डचा पवाडा, त्याच्या पलीकडे सुलतान कादंबरी, या सर्व कादंबरीने सर्वप्रथम मराठी भाषेचा धुमाकूळ असा आवाज, अशी गर्जना केली होती की रशियासारख्या लेनिग्राड या शहरात विश्वविद्यालयातील प्रोफेसर तात्यानाबाई यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रा कादंबरी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा आदर्श घेऊन प्रोफेसर रशियन ताते तात्यानाबाई तिथल्या विश्वविद्यालयातील विद्यार्थ्यांना मराठी भाषा बोलायला श शिकवते. म्हणजे पूर्ण मरा रशिया हा देश मराठी भाषा बोलायला हळूहळू लागतो, म्हणून भारताचाच नव्हे तर जगाचा इतिहास असा सांगतो, जर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जर काही दिवस जगले असते तर ह्या फक्त रशिया देशच नव्हे तर जगातले सर्व देश मराठी भाषा बोलायला लागले असते, हे सुद्धा समजून घेणं तितकं महत्त्वाचं वाटतं. आणि या विचारातून आपण सुद्धा इतिहास समजून घेणं तितकंही महत्त्वाचं वाटतं. पुन्हा एकदा मराठी भाषा दिन गौरव दिनानिमित्त आपणास मनपूर्वक शुभेच्छा. Thanks lot, खूप खूप धन्यवाद.